श्रेष्ठींवरती कुठल्याही प्रकारची आपली नाराजगी नाही आहे. खरं तर आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब यांनी अतिशय उत्कृष्ट काम या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून आपली नाराजगी पक्षश्रेष्ठींवरती त्या ठिकाणी नाही. मला असं वाटतं का ज्या काही चर्चा या ठिकाणी चालू होत्या गेले 2-3 दिवसापासून, तर आपण आपलं हेच मत होतं का आपली पक्षश्रेष्ठींविषयी नाही तर परंतु पक्षांतर्गत जी काही सिस्टीम आणि जी काही डिसिप्लिन असायला हवी ती पक्षामध्ये नाही आणि ती त्या संदर्भामध्ये अनेकदा आपण पक्षश्रेष्ठींकडं त्याविषयी मांडणी केलेली आहे आणि मला असं वाटतं का त्यामुळं निश्चितच संघटना बांधणीसाठी आणि येणाऱ्या निवडणुकींसाठी निश्चित ते फायदेशीर ठरणार आहे आणि म्हणून त्याविषयी विचार केला जात नाही आहे. तर निश्चित सकारात्मकपणे विचार पक्ष या ठिकाणी करेल असा देखील विश्वास आपल्याला आहे.
काय बिघडलंय नेमकं? म्हणजे पक्षांतर्गत तुम्ही म्हणताय काही सिस्टीम नाही आहे किंवा डिसिप्लिन नाही आहे, नेमकं काय चुकतंय, काय बिघडलंय असं तुम्हाला वाटतंय?
सिस्टीम आणि डिसिप्लिन या अर्थानं का पदाधिकारी असतील किंवा कोणाला पद देणं असेल किंवा जे संघटन आहे, आज जर आपण पाहिलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये आमचे एकच आमदार आहे शिवसेनेचे आणि मग इतर 14 तालुका विधानसभा आहे, मग त्यामध्ये जी काही संघटना आपल्याला उभी करायची तर त्या संदर्भामध्ये संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीचा विषय असेल किंवा इतर जे काही संघटनेच्या पदाधिकारी जे काही कामं असतील किंवा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जी सिस्टीम इतर पक्षांमध्ये राबवली जाते अशा प्रकारे आपण त्यावरती आपण करायला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचा आपल्या जिल्हा परिषद आणि महापालिकेमध्ये त्याचा निश्चित फायदा त्या ठिकाणी होईल असं आपलं मत आहे.
हे अरे हेडस्पेस कुठे चालला तुझा?
विश्वासात घेतलं जात नाहीये का तुमच्यासारख्या नेत्यांना, ज्यांना एवढा अनुभव आहे किंवा जे पक्षासाठी काम करतायत?
नाही, मला असं वाटतं का आदरणीय शिंदे साहेब निश्चितच ज्या प्रकारे ते काम करताय, परंतु हे एकटे माणसांनी करण्यापेक्षा ज्या त्या जिल्ह्याला जे काही मंत्री दिलेले त्यांनी जर त्या त्या जिल्ह्यांमधल्या संघटनेमध्ये पदाधिकाऱ्यांच्या कामासाठी जर लक्ष घातलं तर मला असं वाटतं का प्रत्येकाचा भार कमी होऊन संघटना अधिक मजबूत त्या ठिकाणी होणार.
आपण मंत्र्यांवरती नाराज आहात का इथल्या?
नाशिक जिल्ह्यामध्ये एक मंत्री आहेत, आपण म्हणालात की मंत्री देखील आहेत, मात्र मंत्री पक्ष संघटनेमध्ये लक्ष घालत नाहीये का, किंवा मग त्यांच्याकडनं दुर्लक्ष होतंय, एकट्या शिंदे साहेबांवर लोड येतो, नेमकं काय म्हणायचंय?
मला हेच सांगायचं आहे का हा आपला मी प्रत्येक जिल्ह्याचं उदाहरण यासाठी देतो का आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये मी जसं सांगितलं का एकच आमदार आहे आणि म्हणून 14 विधानसभेमध्ये आपले संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना नाही, ते धुळ्यामध्ये येते ना,
दोन आहेत ना, दोन आमदार आहे ना. आप्पा दोन आमदार आहेत. आमदार दोन आहेत. मालेगाव.
नाही, नांदगाव.
हा, लोकसभेनुसार
ते धुळ्यामध्ये येते
नाही नाही, लोकसभा मतदारसंघ तो येतो परंतु.
म्हणताय तुम्ही? हा, लोकसभेनुसार.
लोकसभा. तर त्यामध्ये मग निश्चितच संघटना मजबूतीकरणाच्या संदर्भामध्ये संघटन बांधणी व्यवस्थित व्हायला पाहिजे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये निश्चित गुणवत्तेदार उमेदवार असतील त्या संदर्भामध्ये बैठका होण्याची आवश्यकता आहे. संघटनेला ताकद देण्याची आवश्यकता, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेण्याची आवश्यकता आहे.
आपलं रोख कुणाकडे आहे नेमकं? म्हणजे आपलं वक्तव्यामधलं काही स्पष्ट होत नाही, असं नेमकं रोख आहे कोणाकडे?
मला हे सांगायचं आहे का एकटे शिंदे साहेब तर महाराष्ट्रामध्ये बघू शकणार नाही आणि म्हणून त्यांचा भार कमी करण्यासाठी जर प्रत्येक जिल्ह्याच्या मंत्र्यांनी जर त्याच्यामध्ये जर संघटनेच्या याच्यामध्ये जर संघटनेला ताकद दिली तर मला असं वाटतं का संघटनेच्या पदाधिकाऱ्याला जर विश्वासात घेतलं, चांगल्या चांगल्या गुणवत्तेदार पदाधिकारी त्या नेमले तर मला असं वाटतं का निश्चित आपल्या शिंदे साहेबांचा भार कमी होईल आणि तळागाळाला संघटना मजबूत होईल. कारण आहेत, परंतु निश्चित समन्वयाचा म्हणा किंवा अनेक कारणं आहेत त्याची.
बोलून दाखवलं म्हणजे वरती एकनाथ शिंदे साहेबांकडे की
वरती अनेकदा वरिष्ठ पातळीवरती आपले जे नेते आहेत सर्वांशी या संदर्भात लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी झाली तर मला असं वाटतं का पक्षाला अधिक चांगल्या प्रकारे वरिष्ठ जे पण नेते उपनेते जे आहेत या सर्वांचे.
शिंदे साहेबां त्यांच्याकडे?